अशा एका जहाजाचा इतिहास ज्याचं रहस्य आजपर्यंत कुणीच उलगडलेलं नाहीये. असं एक जहाज जे कधीच बुडणार नाही अशा चर्चा असायच्या, त्या जहाजाला जलसमाधी मिळाली. 111 वर्ष उलटून गेले तरी हा सागरी अपघात कसा झाला याचं कारण अद्याप समजलेलं नाहीये. नेमकं कुठलं असं जहाज की त्या जहाजाच्या अपघाताचं रहस्य अजूनही उलगडलेलं नाहीये, हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी हर्षदा, तुम्ही बघत आहात MCN news. Titanic इंग्लंडच्या साऊथहॅम्प्टन येथून निघालेलं अमेरिकेतील न्यूयॉर्ककडे जात असताना हा अपघात घडला. 14 आणि 15 एप्रिल 1912च्या मध्यरात्री टायटॅनिक अंटार्क्टिक महासागरात बुडालं. या अपघातात सुमारे 1,500 लोकांचा मृत्यू झाला. चालक दल आणि प्रवाशांसह सुमारे 3,300 लोकांच्या निवासाची यात व्यवस्था होती. टायटॅनिक दुर्घटनेत अनेक लोक मरण पावले, कारण त्यांच्याकडे लाईफ बोट नव्हती. कधीही बुडणार नाही या विश्वासामुळे जहाजात फक्त अर्ध्याच लाईफ बोट्स ठेवल्या गेल्या. बुडणाऱ्या जहाजांमध्ये टायटॅनिकचं एकटंच जहाज नव्हतं. 1908 ते 1915 या काळात बांधलेल्या या जहाजांना ऑलिम्पिक श्रेणीतील जहाज म्हटलं जायचं. 1908मध्ये ऑलिम्पिक आणि 1909मध्ये टायटॅनिक ही पहिली दोन जहाज तयार करण्याचं काम सुरू झालं. जायजेंटिक हे तिसरं जहाज 1911मध्ये तयार करायला सुरुवात झाली. विशेष म्हणजे ही तीनही जहाज अपघातात गेली. ऑलिम्पिक जहाजाने जून 1911मध्ये सेवा सुरू केली. त्याच वर्षी ते युद्ध नौकेला जाऊन धडकलं. जायजेंटिक हे जहाज पहिल्याच महायुद्धात ब्रिटिश नौदलाने या जहाजाचाच हॉस्पिटलमध्ये रूपांतर केलं. नोव्हेंबर 1916मध्ये हे जहाज बुडालं. टायटॅनिकने 15 एप्रिल 1912 रोजी पहिला प्रवास सुरू केला. साऊथहॅम्प्टन बंदराबाहेर असलेल्या दुसऱ्या जहाजाशी टक्कर होता होता ते वाचलं. मात्र 14 एप्रिलला ते एका ऐतिहासिक अपघाताचा बळी ठरलं. त्या भयानक रात्री अंटार्क्टिक महासागरात कॅलिफोर्नियम नावाचे अजून एक जहाज होते. ते टायटॅनिक पासून जास्त दूर पण नव्हते, मात्र त्याला सूचना मिळायला वेळ लागला. त्यामुळे त्याला तेथे पोहोचायला उशीर झाला आणि ते टायटॅनिक मधील जास्त प्रवाशांना वाचवू शकलं नाही. टायटॅनिकचा अपघात होण्याच्या एक दिवस आधी लाईफ बोट ड्रिलचा सराव होणार होता, पण शेवटच्या क्षणाला हा सराव रद्द करण्यात आला. टायटॅनिकची ख्यातीच न बुडणारं जहाज असा होता, पण हिमनगाशी टक्कर झाल्यामुळे जहाजाचे मोठे नुकसान झाले आणि वॉटर टाईट कंपार्टमेंटच्या अनेक भिंती नष्ट झाल्या. टायटॅनिकची वॉटर टाईट कंपार्टमेंट बंद करण्याची यंत्रणा देखील योग्यरित्या काम करत नव्हती असं सांगण्यात येतं. त्यामुळे हा अपघात झाला असेल असं तज्ज्ञ सांगतात. आजच्या काळात रडार आणि सोनार तंत्रज्ञान हिमनगाचा अंदाज आधीच घेतात. आज समुद्राचा मॅपिंग असो वा प्रवासादरम्यानचे चार्ट, हे सर्व अत्याधुनिक स्वरूपात उपलब्ध आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.